विष्णू प्रभ विष्णू महेश्वरम अनेक रूप दैत्यांतम नमामि परमेश्वरम नमामि परमेश्वरम नमामि परमेश्वरम. हे माझ्या वैकुंठीच्या नाथा, हे माझ्या कमलनयना कमलकांता, हे दयेच्या सागरा, देवा तुझ्या नामाचा आस्वाद घे. स्वर्ग मृत्यूपाता तीन तलात भ्रमंती. एवढंच कशाला, जे आपणासी ठावे ते इतरास सांगावे. सकल विश्व भक्तिमय करावं या महंत उद्देशानं भगवान एक सारखी आमची पायपीट आणि हाच आहे तुम्हाला धरून. नारायण नारायण. अरे वा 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 वा. या पाताळ भुवनाच्या ठाई आमची पावलं वळणी, पण काही का असेना आपण आल्याची जाणीव पाताळ भुवन सम्राट जंबासूर याला करून द्यावी हेच योग्य. नारायण
नारायण नावाची स्वारी पाता भुवनाच्या द्वारापर्यंत येऊन पोहोचली.
नारायण नारायण नारायण
आलेल्या सेवेचं स्वागत करण्यासाठी प्रत्येक क्षण
नारायण.
देवऋषी नारद मुनी पाता भुवनाचा सम्राट जंबासूर आपल्याला नमस्कार करतोय.
होईल तुझं, करीन तुझं, पोचवीन तुला.
अरे
अरे काय काय चाललंय काय? अरे होईल म्हणजे काय, तुझं नेहमी भलं व्हावं अशी माझी सदिच्छा आहे, म्हणून म्हटलं भलं होईल भलं.
काय रे, हे केव्हा सांगणार?
आता करीन तुझं म्हणजे काय?
काय करतोय?
अरे वाटोळ.
हार मारून टाकीन.
अरे वाटोळ म्हणजे काय? अरे मला सांग, ही पृथ्वी कशी?
काय अगदी वाटोळाकृती अंडाकृती गोल आहे.
ए वाटोळाकृती पृथ्वी, वाटोळाकृती पृथ्वी जर का तुझी झाली, या वाटोळाकृती पृथ्वीचा सम्राट जर का तू झालास तर सांग रे काय रे झालं तुझं? नारायण नारायण.
होय रे होय नारदा, असं असेल तर वाटाळा माझा लवकर कर, लवकर वाटाळा कर.
म्हणून म्हटलं होईल तुझं वाटोळ, आता पोचवीन तुला वर.
ए जिवंतपणे जिवंतपणे पोचवतोय
ए, ए, वर म्हणजे कुठं? तुझ्या मनी काहीतरी ध्येय असेल, तुझ्या मनी काहीतरी उद्दिष्ट असेल, ते यशाचं शिखर तुला गाठायचंय. आता शिखर शिखर गाठण्यासाठी शिखरावर वरवर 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 जावं लागतं. याच्यासाठी मी पोचवणार आहे तो कायमचा वर.
कुणाला?
अरे शिखरावर यशाच्या.
आता ते ध्येय कोणतं?
कोणतं?
तर तुला व्हायचंय ते त्रिभुवनाचा सम्राट.
नक्कीच.
आणि त्रिभुवनाचा सम्राट होण्यासाठी केवळ या देवतांवर स्वारी करून नव्हे, तर मृत्यूलोकाच्या ठाई, मरतमानवांच्या ठाई चाललेली भक्ती आणि ती भक्ती बंद करून केवळ राज राजेश्वर क्षत्रिय ब्राह्मण यांना जर का स्वतःच्या अधीन करून घेतलं तर निश्चितच तुला यश प्राप्त होईलच होईल.
मग वारे म्हणजे स्वर्गावर स्वारी न करता प्रथम मृत्यू लोकांच्या ठिकाणी मरत मानव राज करताय क्षत्रिय देव देवतांची भक्ती करता आहे. या भक्तीपासून प्रत्येकाला वंचित केलं पाहिजे, जेणेकरून स्वर्गावर यश प्राप्त होईल.
अर्थातच
मग असं जर असेल तर ठरला विचार, निघालो मृत्यू लोकावर आक्रमण.
नारायण नाट्यरसिको सन्माननीय स्वप्नील सातार्डेकर यांनी आमच्या कलेचा बहुमान करून लाख मोलाचा पारितोषिक दिले. सन्माननीय स्वप्नील सातार्डेकर यांचे आभार मानून माझ्या बाळकृष्ण गोरे दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं तुम्हा साऱ्या जमलेल्या मायमावला वंदन करून संगीत साथीचा सन्मान राखून गणपती गजानन वंदन करून या पारितोषिकाचा स्वीकार. नारायण होतो विषय लटका त्यात अवचित उडतो खटका. नारायण होतो विषय लटका त्यातून अवचित उडतो खटका. तोच खटका क्षणात करीतो ईश्वराची आशंका. देवा लढवून चक्कल करीतो नारद ईश्वराची शंका. नारायण देवा लढवून चक्कल करीतो नारद. होतो विषय लटका त्यातून अवचित उडतो खटका. नारायण होतो विषय लटका त्यातून होतो विषय लटका त्यात होतो विषय लटका त्यात अवचित उडतो खटका. तोच खटका क्षणात करीतो ईश्वराची आशंका. देवा लढवून चक्कल करीतो नारद ईश्वराची. देवा लढवून चक्कल करतो नारद ईश्वराची. देवा लढवून चक्कल गर गर फिरे गता भोवरा त्यात दान मानव तो कसला.
नारायण. गर गर फिरे गचा भोवरा, गर गर फिरे गचा भोवर, दात दान मानव तो सकल, मदांध होऊन खेळ खेळतो, मदांध होऊन खेळ खेळतो, कूटनीतीचा खटका, कूटनीतीचा खटका, देवा लढवून कक्कल करीतो नारद ईश्वरा तुझी का, देवा लढवून कक्कल करीतो नारद ईश्वरा तुझी का, देवा लढवून कक्कल होतो विषय लटका, त्यातून अवचित उडतो खटका. नारायण. होतो विषय लटका त्यातून, होतो विषय लटका त्यात, होतो विषय लटका त्यातून अवचित उडतो खटका, तोच खटका क्षणात करीतो ईश्वरातला झटका, देवा लढवून कक्कल करीतो नारद ईश्वरा तुझी का, देवा लढवून कक्कल करीतो नारद ईश्वरा तुझी का, देवा लढवून कक्कल नारायण.